मुंबई महानगरपालिकेवर सत्ता कुणाची? मुंबईत कुणाचा जलवा असणार? मुंबईवर कोणाची हुकूमत असणार? या प्रश्नाचं उत्तर आजच्या या सर्वेमध्ये लपलं आहे. मुंबईत कोणता ब्रँड चालणार? ठाकरे ब्रँड की भाजपाचा मतदार चालणार? नेमकी कोणाची सत्ता येणार? कोणाचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येणार? 25 ते 30 वर्षे ठाकरेंना साथ दिलेली मुंबई आता यावेळी कोणाला साथ देणार, याचं उत्तर आपण या आजच्या सर्वेमध्ये शोधणार आहोत. हा हजारो लोकांमधून झालेला सर्वे नक्की कोणाची सत्ता मुंबईत येईल याचं उत्तर देणार. ठाकरेंचा ओरिजिनल भगवा झेंडा फडकणार की भाजपा शिंदे गट यांची युती बाजी मारणार, हे सुद्धा आपण बघणार आहोत की ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मुंबईत कसा चमत्कार घडणार आणि दोन्ही ठाकरे बंधूंच्या सभा कशा गाजणार आणि त्यातून त्यांना काय मिळणार याचं उत्तर आपण बघूया. तर मित्रांनो, या सर्वे सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण हा 100% खरा होणारा सर्वे बघूया. मुंबईत शिंदे फडणवीस की ठाकरे बंधू, कुणाचे किती नगरसेवक येणार, कोण बाजी मारणार? महायुतीतील घटक पक्ष शिंदे गट, अजित पवार आणि भाजपा यांची युती तर होणार. त्यामध्ये अजित पवार यांची मुंबईत ताकद नाही, त्यामुळे अजित पवार यांच्या मुंबईत फक्त 5 ते 7 जागाच दाखवत आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसू शकतो. अजित पवारांची ताकद मुंबईमध्ये नगण्य आहे, त्यामुळे 5 ते 7 जागा ह्या त्यांच्या जास्तच मानाव्या लागतील. त्यानंतर शरद पवार यांची राष्ट्रवादी, शरद पवार यांची सुद्धा मुंबईत ताकद नाही, परंतु त्यांच्या 2 आकडी जागा यामध्ये दाखवत आहेत. 7 ते 12 जागांवर राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष बाजी मारू शकतो. या जागा महाविकास आघाडीसाठी पूरक ठरतील. त्यानंतर महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष समजला जाणारा राष्ट्रीय पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेसच्या 27 ते 33 जागा या दाखवत आहेत. राहुल गांधी यांचं सध्याचं असलेलं वर्चस्व व भारतीय राजकारणात त्यांचे वाढलेलं महत्त्व, तरीही त्यांच्या जागा 33 ते 35च्या पुढे जाताना दिसत नाहीत. त्यानंतर मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रात असलेला सध्याचा भाजपा, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात त्यांच्या सध्या तरी 61 ते 66 जागा दाखवत आहेत. साम दाम दंडभेद भाजपा निवडणुकीत वापरतं, परंतु यामध्ये त्यांना आता सध्या 61 ते 66 जागा मिळताना दिसत आहेत. त्यामुळे सत्तेच्या जवळ पोहोचतात का, यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. त्यासोबतच भाजपाचा महत्त्वाचा घटक पक्ष असलेला शिंदे गट यांच्या फक्त आणि फक्त 17 ते 23 जागाच येताना दिसत आहेत. शिंदेकडे माजी नगरसेवकांचा ओढा लागला होता. ठाकरेंचे अनेक माजी नगरसेवक हे तिकिटासाठी शिंदेकडे जाताना दिसत आहेत, परंतु त्यांच्या जागा मात्र 23 पर्यंतच अडकल्या आहेत. त्यामुळे जे ठाकरेंना सोडून गेले त्यांचं काय झालं, त्यांचा पालापाचोळा झाला का, अशी विचार करण्यासारखीच गोष्ट सध्या मुंबईच्या राजकारणात दिसत आहे. त्यामुळे आता शिंदेना हा तगडा झटका मानला जाऊ शकतो. त्यानंतर महत्त्वाचा पक्ष म्हणजे मराठी माणसासाठी सदैव तत्पर असलेला पक्ष म्हणजे राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या या सर्वेमध्ये 31 ते 36 जागा दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांच्यासोबत आल्याने त्यांच्या जागात चांगली वाढ झालेली दिसत आहे. दोन्ही ठाकरे बंधू हे सत्तेच्या जवळ पोचतात का ते बघण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या किती जागा येतील ते सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु राज ठाकरे यांना चांगला फायदा होताना दिसत आहे. अगदी शून्यावर असलेले राज ठाकरे 31 ते 36 जागा मिळून मुंबईत आपला चांगलं वर्चस्व निर्माण करण्यात यशस्वी ठरताना दिसत आहेत. त्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबाबत बघणार आहोत. शिवसेनेचं पक्षचिन्ह हे नवीन असताना सोबत बंधू राज ठाकरे तसेच निष्ठावंत शिवसैनिक असताना उद्धव ठाकरे यांच्या मुंबईत किती जागा दिसतील हे आपण बघूया. मुंबईत ठाकरेंची शिवसेना ही 72 ते 77 जागांवर यशस्वी घौडदौड देताना दिसत आहे. यामध्ये एक नंबरचा पक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबईत उदयास येईल असं हा महत्त्वाचा सर्वे सांगतो. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येऊन सत्तेच्या अगदी जवळपास बहुमतात पोचत आहेत. ठाकरे बंधू हे 108 ते 113 पर्यंत मजल मारतील यात काही शंका नाही. त्यामुळे जेवढ्या जागा सत्तेसाठी लागतात त्यापेक्षाही 2 ते 3 जागा ह्या ठाकरे बंधूंच्या एकत्र मिळून येतील. त्यामुळे मुंबईत ठाकरे ब्रँडशिवाय अन्य कोणताही ब्रँड चालणार नाही असं मुंबईकरांनी, मुंबईतील मराठी माणसांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे भाजपाने कितीही दावा केला तरी त्यांच्या जागा ह्या 90 ते 96च्या आतमध्येच आहेत. त्यामुळे सत्तेच्या जवळ भाजपा शिंदे गट पोहोचू शकत नाही. शिंदे गटाला तर त्यांच्या गद्दारीचं फळ मिळालेलंच आहे, परंतु उद्धव ठाकरे यांना त्यांच्या निष्ठेचं आणि मुंबईवरील प्रेमाचं फळ मुंबईकरांनी दिल्यामुळे सत्तेत दोन्ही ठाकरे बंधू बसतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या जागा कोणाच्या किती निवडून येतील आणि मुंबईवर कोणाचा झेंडा फडकेल? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.